नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
आम्ही याच वर्षी पहिल्याच वर्षी क्रिकेट महिलांनी खेळायला सुरुवात केली. बिल्डिंगमधली सगळी भांडण तंटे सगळे काही आहेत ते सगळे बाजूला ठेवून एकरूपता यावी या हिशोबानेच आम्ही एक एन्जॉयमेंट म्हणून खेळलो आणि खूप एन्जॉय केला याच्यामध्ये.
पहिल्यांदाच आम्ही रामदेवच्या सोसायटीमध्ये क्रिकेटच्या स्पर्धा घेतलेल्या आहेत. तर रामदेव कॉम्प्लेक्स सोसायटी बोललं तर नवी मुंबईमधील एक अशी सोसायटी आहे का कंटिन्यू स्वच्छता अभियानमध्ये पण आमचं पार्टिसिपेशन असतं आणि त्याच्या
माझी सोसायटी माझा अभिमान हे ब्रीद वाक्य घेऊन सामाजिक क्षेत्रात नावलौकिक मिळवणारी ऐरोलीतील सोसायटी म्हणजे रामदेव कॉम्प्लेक्स कोऑपरेटिव्ह सोसायटी. या सोसायटीमध्ये नेहमी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या उपक्रमामध्ये एक उपक्रम म्हणजे सोसायटीतील परिवारामध्ये एकोपा राहावा यासाठी क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले होते. या वर्षापासून IPL 2023 cricket स्पर्धा सुरू केल्या. नाताळच्या सुट्टीचे औचित्य साधून पुरुष व महिलांसाठी स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेमध्ये 8 पुरुष गट तर 4 गट महिलांसाठी तयार करण्यात आले. ही स्पर्धा युरो स्कूलच्या बाजूच्या मैदानात डे नाईटमध्ये आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये पुरुष गटात रामदेव लिजेंड विजेता ठरला तर रामदेव रॉकर्स उपविजेता ठरला. महिला गटामध्ये रामदेव क्वीन्स विजेती ठरल्या तर रामदेव डॉल्फिन उपविजेत्या ठरल्या. विजयी झालेल्या टीमला सोसायटीच्या सदस्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. प्रीमियर लीग स्पर्धेमध्ये वयाची अट नव्हती. 10 वर्षापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वांनी सहभाग घेतला होता, असे महिला टीम लीडर रुपाली निवास पाटील यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
माझी सोसायटी माझा अभिमान या ब्रीद वाक्याप्रमाणे आम्ही काम करत आहोत. सार्वजनिक उत्सव असो किंवा सामाजिक उपक्रम, सर्वांना बरोबर घेऊनच आम्ही काम करतो, असे सोसायटीचे सचिव दत्तात्रय नाईकरे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सोसायटीचे अध्यक्ष अशोक जैन, सोसायटीचे सचिव दत्तात्रय नाईकरे, खजिनदार विनय कदम, वसंत शिंत्रे, संजय मोरे, तानाजी लावखडे, श्रीमती ललिता बोडके, निशा गावडा, योगेश मोरे, प्रकाश पाटील व अन्य सोसायटीतील सदनिकाधारकांनी विशेष परिश्रम घेतले.
रामदेव कॉम्प्लेक्सच्या वतीनं क्रिकेट मॅचेस अरेंज केल्या होत्या आणि या क्रिकेट मॅचेस आज दुपारी 2 वाजेपासून तर आता रात्री 12 वाजेपर्यंत जो सर्वांनी स्पोर्टिंगली खेळाचा आनंद घेतला. जिंकणे हारणे हा विषय, सब्जेक्ट वेगळा आहे, पण एक सर्वांनी एकत्र येऊन हा खेळाचा आनंद घेतला, त्याच्याबद्दल मी रामदेव कॉम्प्लेक्स सर्व मॅनेजमेंट कमिटीच्या वतीनं सर्वांचं अभिनंदन करतो. कोणीही कोणती गोष्ट मनावर घ्यायची नाहीये.
रुपाली निवास पाटील. आम्ही रामदेव कॉम्प्लेक्स हे रामदेव कॉम्प्लेक्सच्या महिला आहोत. पहिल्याच वर्षी क्रिकेट महिलांनी खेळायला सुरुवात केली. बिल्डिंगमधली सगळी भांडण तंटे सगळे काही आहेत ते सगळे बाजूला ठेवून एकरूपता यावी या हिशोबानेच आम्ही एक एन्जॉयमेंट म्हणून खेळलो आणि खूप एन्जॉय केला याच्यामध्ये.
यामध्ये दोन संघ तुम्ही
वगैरे आम्ही असे काहीच निर्माण केलेले नाही आहेत. लहानापासून अगदी एजेड लोकांच्यापर्यंत सगळेच एका ह्याच्यामध्ये होते. हो, असा हा पहिल्यांदाच आहे आणि खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. <laughs> हो, 15 दिवस झाले आम्ही रोज सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत प्रॅक्टिस करतोय, संध्याकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत, म्हणजे अक्षरशः घरातले कामं वगैरे सगळे सोडून पुरुषांचा पण, घरातला आमच्या पुरुषांचा पण आम्हाला पाठिंबा मिळाला, त्यांचे पण. आम्ही सोसायटीमध्येच खालीच प्रॅक्टिस केली, बिल्डिंगच्या ह्याच्यामध्येच, पार्किंगच्या आपल्या ठिकाणी जेवढी जागा आहे त्याच्यामध्येच प्रॅक्टिस करायचो आम्ही.
पहिल्यांदाच आम्ही रामनामच्या सोसायटीमध्ये क्रिकेटच्या स्पर्धा घेतलेल्या आहेत. रामदेव कॉम्प्लेक्स सोसायटी बोललं तर नवी मुंबईमधील एक अशी सोसायटी आहे का कंटिन्यू स्वच्छता अभियानमध्ये पण आमचं पार्टिसिपेशन असतं आणि त्याच्यामध्ये आम्ही कंटिन्यू सलग 2 वर्ष प्राईज जिंकलेलं आहे. सेकंड नंबरचं प्राईज नवी मुंबई महानगरपालिकेकडून आम्हाला मिळालेलं आहे. आमची सोसायटी बोललं तर सगळे जाती धर्माचे लोकं आमच्या सोसायटीमध्ये आहेत. एक विचाराने सगळेजण राहतात, याचे कुटुंबासारखे सगळेजण राहतात. याच्यामध्ये कुणाचं पण मतभेद वगैरे असं काही नाही आहे, कुणाचं मनभेद नाही आहेत आणि सगळे एक जीवाने एक ॲज ए फॅमिली म्हणून आम्ही सगळेजण एकत्र राहून सगळेजण गुणागोविंदाने राहतो. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आम्ही सगळेजण सहभागी होतो आणि सगळ्या सणांचा पण आम्ही सगळा आनंद आमच्या सोसायटीमध्ये घेतो. जर पाहिलं पण हिंदू सण असतील या कोणता पण, आणि सोसायटीमध्ये तसं जर पाहिलं तर आम्ही आमची शिवजयंती जी आहे महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं किंवा नवी मुंबईमध्ये पाहिलं तर शिवजयंती कोणती सोसायटी साजरी करत नाही आहे. रामदेव कॉम्प्लेक्स सोसायटी अशी एक आहे का ती शिवजयंती पण साजरी करते आणि मोठ्या 9 दिवस आम्ही नवरात्रीचे सण पण साजरे साजरे करतो. त्याच्यानंतर गुढीपाडवा असेल, बाकीचे पण सण जे पण का आपले मराठी हिंदू सण आहेत, कोणते पण सण आहेत ते सगळे आम्ही साजरे करतो. सोसायटीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आमची नवी मुंबईमधील एक अशी सोसायटी आहे का ज्या सोसायटीने आत्तापर्यंत जर पाहिलं तुम्ही तर मॅक्झिमम काम सोसायटीने स्वतःच्या पैशाने केलेलं आहे. आम्ही कोणत्या मेंबरकडून 1 रुपया पण घेतलेला नाही आणि आमच्या सोसायटीमध्ये ट्रान्सपरंट काम होतं. जरी मी सेक्रेटरी पाठीमागील 18 वर्षापासून आहे, पण आम्हाला सिनियर सिटीजन लोकांचा फार मोठा सहभाग, आम्हाला त्यांचं सहकार्य आम्हाला मिळतं आणि सगळे आमचे जे सोसायटीचे लोक आहेत त्यांचा आम्हाला त्यांचा विश्वास आहे आमच्यावरती, मॅनेजमेंट कमिटीवरती आणि माझ्यावरती. कारण हा माणूस नाहीतर पाहिलं तर आपण तर सोसायटीमध्ये मॅक्झिमम करप्शनची कामं होतात आणि करप्शन बोललं तर त्याच्यामध्ये सगळ्या लोकांचे अपवाद आणि लोक आरोप प्रत्यारोप सगळे चालू असतात, त्याच्यामुळं भरपूर गोष्टी होतात. पण तसं आमच्याकडं काही नाही, आम्ही एक दिलाने सगळेजण एकत्रपणे काम करतो. असं आमचं एक रामदेव कॉम्प्लेक्स माझी सोसायटी माझा अभिमान हे आमचं टॅगलाईन आहे. आणि आजचा हा जो कार्यक्रम आम्ही साजरा केला बोलायचं तर हा जो गेमिंगचा प्रोग्राम आम्ही रामदेवमध्ये टर्फ घेऊन केला, त्याच्यामध्ये महिलांनी त्यांचं घर सांभाळून, म्हणजे त्यांचं खरंच म्हणजे मी अप्रिशिएट करेन त्यांना का त्यांनी त्यांचं घर सांभाळून, मुळं बाळं सांभाळून, त्यांचं जेवणाचं सगळ्यांचं पाहून त्यांनी क्रिकेटचा आनंद घेतला आणि रोज सकाळी आणि संध्याकाळी त्यांनी प्रॅक्टिस केली. म्हणजे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये बॅट पकडली नाही पकडली आम्हाला माहिती नाही आहे, पण कमीत कमी आम्ही एक जे रामदेव कॉम्प्लेक्स सोसायटी बोललं तर आम्ही त्यांना एक खेळाचा आनंद दिला आणि आनंदातून त्यांनी पण जिंकले आणि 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 जिंकले ते त्यांचं पण आम्ही अभिनंदन करतो.